बघा, बारा मुलांचे सरासरी वय पंधरा एवढे असून, पंधरा एवढे म्हणजे पंधरा वर्ष एवढे असून त्यातील आठ मुलांचे सरासरी वय सोळा वर्ष आहे, तर उरलेल्या मुलांचे सरासरी वय किती? लक्ष द्या मित्रांनो, बारा मुलांचे सरासरी वय पंधरा, बारा गुणिला पंधरा करा, गुणाकार एकशे ऐंशी, हे उत्तर आलं वर्षामध्ये. याचा अर्थ ह्या बारा मुलांच्या वयाची बेरीज एकशे ऐंशी वर्ष. गणितानं पुढं असं म्हटलं, त्यातील आठ मुलांचे सरासरी वय सोळा वर्ष, म्हणून आठ गुणिला सोळा करा, हा गुणाकार सोळी आठी एकशे अठ्ठावीस वर्ष. हे काय हो तर या आठ मुलांच्या एकूण वयाची बेरीज. ओके, बारा मुलांच्या एकूण वयाची बेरीज एकशे ऐंशी वर्ष, आठ मुलांच्या एकूण वयाची बेरीज एकशे अठ्ठावीस वर्ष. प्रश्न, उरलेल्या मुलांचे सरासरी वय किती? लक्ष द्या, या एकशे ऐंशी वर्षामधून एकशे अठ्ठावीस हे वर्ष वजा करा, दहातून आठ गेले दोन, इथं देऊन टाकला म्हणजे इथं राहिले पाच, इथं शून्य. हे उरलेले बावन्न वर्ष हे वय किंवा वय वर्ष. एकूण मुलं लेकरांनो प्रश्नामध्ये बारा दर्शवले, त्यामधील आठ मुलांच्या वयाची सरासरी सोळा दर्शवली. मग बारामधून आठ गेले, उरलेले मुलं चार. याचा अर्थ या चार मुलांच्या वयांची ही बेरीज बावन्न वर्ष. उरलेल्या मुलांचे सरासरी वय किती असा प्रश्न.
बावन्न वर्ष आणि याला भागीला चार करा, कारण तर सरासरी काढण्याचं एक सूत्र आहे, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. ही काही सूत्र पाठ करा. हा भाग तेरचूक बावन्न म्हणजे तेरा वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरासरी, वयवारी, गुणोत्तर प्रमाण ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.